की अडीच वर्ष तुम्ही सीएम होते, अडीच वर्षात सीएम असताना तुम्ही विदर्भासाठी काय केलं? आणि दिवाळी दसऱ्यासारखे विदर्भाच्या अधिवेशनामध्ये येऊन या ठिकाणी देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेबांवर बोलतात आणि आज तेंदुयासारखी परिस्थिती उद्धव ठाकरेंची झालेली आहे.
हिवाळी अधिवेशनात काल प्रथमच उपस्थित राहिलेल्या उद्धव ठाकरेंवर आमदार रवी राणांनी जोरदार निशाणा साधला. अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना ठाकरेंनी विदर्भासाठी काय केलं असा थेट सवाल रवी राणा यांनी उपस्थित केला आहे. विदर्भाच्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांचे आसू पुसू असे ते म्हणाले होते, पण शेती वाहून गेल्यावरही मातोश्री बाहेर त्यांनी पाय काढला नाही अशी टीका त्यांनी केली. दिवाळी दसऱ्यासारखे फक्त हिवाळी अधिवेशनात येऊन अमित शहा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर बोलून दाखवतात, त्यांच्यावर बोलण्याचा त्यांना मुळीच अधिकार नाही असा आरोप त्यांनी केला. उद्धव ठाकरे यांनी अडीच वर्षात जनतेच्या कामांचा हिशोब द्यावा. शिवसेनेचा खरा वाघ हा एकनाथ शिंदे आहेत, त्यामुळं उद्धव ठाकरेंची तेंदुव्यासारखी परिस्थिती झालेली आहे असाही टोला त्यांनी लगावला. अडीच वर्षात त्यांनी फक्त द्वेषाचं राजकारण तसेच मला व नवनीत राणा यांना जेलमध्ये टाकणे, राणे यांना पोलीस कोठडी तसेच फडणवीस यांच्यावरही गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न असा सत्तेचा गैरवापर अडीच वर्ष ठाकरेंनी केला होता असा घणघणाती आरोपही त्यांनी केला. विदर्भातील जनतेला न्याय न देता राजकारण केल्याचा आरोप करीत रवी राणांनी म्हटले की आज विदर्भ उभा राहून अडीच वर्षाचा हिशोब मागत आहे. अधिवेशनाच्या वातावरणात रवी राणांच्या या टीकेमुळे चांगलाच राजकीय वाद पेटला आहे.
काल उद्धवजी ठाकरे पहिल्यांदा दिवाळी दसऱ्यासारखे ते अधिवेशनामध्ये आले. मला विदर्भाच्या धर्तीवर उद्धवजी ठाकरेंना विचारायचं आहे की अडीच वर्ष तुम्ही सीएम होते, अडीच वर्षात सीएम असताना तुम्ही विदर्भासाठी काय केलं? विदर्भाच्या शेतकऱ्यासाठी काय केलं? विदर्भाच्या शेतकऱ्याच्या बांधावर जातो म्हणून उद्धव ठाकरेंनी सीएम बनताना सांगितलं होतं की विदर्भाच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याचे मी आसू पुसील, पर शेतकऱ्याचा बांध त्या काळामध्ये वाहून गेला, शेती वाहून गेली, घरं वाहून गेले, गुरंढोरं वाहून गेले, पण मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे मातोश्रीच्या बाहेर निघाले नाही, कधी अडीच वर्षामध्ये मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये गेले नाही. आणि दिवाळी दसऱ्यासारखे विदर्भाच्या अधिवेशनामध्ये येऊन या ठिकाणी देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेबांवर बोलतात, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर बोलतात, एकनाथजी शिंदे शिवसेनेचे नेते त्यांच्यावर बोलतात. तर मला हे विचारायचं आहे की उद्धव ठाकरेजींना तुम्ही अडीच वर्ष सीएम असताना तुम्ही विदर्भासाठी काय केलं, विदर्भाच्या जनतेसाठी काय केलं? तुम्ही फक्त सीएम असताना पॉवरवर काय केलं? रवी राणा, नवनीत राणाला जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, नारायण राणे साहेबांवर अनेक कारवाया केल्या, नितेश राणेंवर कारवाया केल्या, देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेता असताना त्यांच्यावर सुद्धा अरेस्ट करायची कारवाई त्यांनी सुरू केली होती. जर अशा देशाचं राजकारण उद्धव ठाकरेंनी पूर्ण पॉवरमध्ये अडीच वर्षामध्ये केलं, म्हणून मी म्हटलं शिवसेनेचा वाघ हा जर पाहिलं तर एकनाथ शिंदे जी आहे आणि आज तेंदुयासारखी परिस्थिती उद्धव ठाकरेंची झालेली आहे. तर तेंदुयासारखी परिस्थिती का झाली की जंगलामध्ये एकच वाघ राहू शकते, म्हणून आज तेंदुयाची जी परिस्थिती आहे ती उद्धव ठाकरेंची परिस्थिती आहे. म्हणून आज या ठिकाणी सभागृहामध्ये जेव्हा मी काल बोललो तर अनेक तेंदुए उभे झाले. म्हणून माझं म्हणणं आहे की आज तुम्हाला तुम्ही अडीच वर्षात काय केलं, विदर्भाची जनता तुम्हाला हिशोब मागत आहे. नंतर त्यांनी मुख्यमंत्री आरोप केला पाहिजे, देशाचे गृहमंत्री अमित शहाजींवर आरोप केला पाहिजे, एकनाथजी शिंदेंवर आरोप केला पाहिजे. काल उद्धव ठाकरे जेव्हा साईन करत होते अधिवेशनामध्ये येऊन पहिल्यांदा आले ते त्या ठिकाणी साईन करताना असं वाटत होतं की राज्यपालासमोर साईन करत आहे. म्हणजे अशी परिस्थिती आहे की उद्धव ठाकरेंची की आज दिवाळी दसऱ्यासारखं त्यांना अधिवेशनात यायला वेळ मिळत नाही, लोकांचे प्रश्न मांडायला वेळ भेटत नाही. तर अशा प्रकारचं काम करणारा व्यक्ती तो विदर्भामध्ये येऊन विदर्भाच्या नेत्यांवर किंवा महाराष्ट्राच्या नेत्यावर टीका करू शकत नाही.
Hindi sir, Hindi.